जय हिंद मित्रांनो, आपलं run with Vivek या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ पावसाच्या अनुषंगाने आपण बनवत आहोत की पावसात कसा वर्कआउट करायचं, काय काळजी घ्यायची. कारण की मित्रांनो, तुम्हाला पाऊस आहे त्यामुळं वर्कआउट स्किप करून चालणार नाही, कारण की या येत्या 4 महिन्यातच भरती होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला तुमचा फिटनेस पावसातही ठेवायचा आहे. मित्रांनो, पहिली काळजी तर पावसात तुम्ही काय घ्याल, तर पावसात प्रॅक्टिसला जाताना गरम पाणी नक्की पिऊन जावा. थोडं कोमट पाणी करून वर्कआउटला जाताना पिऊन जावा. त्यानंतर मित्रांनो, पावसात सेशन करताना सगळे सेशन रोडवर करू नका. एक 3 ते 4 सेशन रोडवर केला असेल तर ठीक आहे वीकमध्ये. बाकीचे सेशन तुम्ही मातीचा सरफेस बघा किंवा घरात कोर एक्सरसाइज करा. रोजच running केलं पाहिजे असं काय नाही मित्रांनो, फक्त बॉडी फिटनेस ठेवायची असेल तर आपली कोर एक्सरसाइज आहे आणि त्याची लिंक ही आपण या व्हिडिओच्या खाली देतो. तर नक्कीच तुम्ही ते कोर एक्सरसाइज वगैरे करा, स्विंगिंग एक्सरसाइज करा आणि काय एक्सरसाइज करायचे त्याचेही व्हिडिओ मी पुढच्या व्हिडिओत टाकतो. आणि पावसात रोडवर वर्कआउट करायचा आहे हा जास्त फास्ट वर्कआउट करू नका मित्रांनो. रोडवर कसं होतं, आपले सिन पेन वगैरे व्हायचे चान्सेस राहतात. तर चांगले शूज वापरा आणि पावसात भिजल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वर्कआउटला जाताय त्यावेळेस तुमच्या सॅगमध्ये थोडं गरम पाणी, टावेल, एक्स्ट्रा कपडे सोबत ठेवा आणि भिजल्यानंतर तुरंत आपले डोके वगैरे पुसून गरम पाणी पित राहा. गरम पाणी पित राहिल्यामुळे तुम्ही आजारी पडणार नाही सा मित्रांनो. आम्ही आता इतके वर्ष स्पोर्ट्स केलं आहे आणि त्याच्यात पावसातही प्रॅक्टिस केलंच आहे. पाऊस तर कधी आजारी आम्ही पडले नाही. तर पावसात काळजी घ्या, विटॅमिन्स व्यवस्थित खाऊन रेस्ट चांगली करा. आणि हेच दिवस आहेत मित्रांनो, आपल्याला इथं रेस्ट करणं म्हणजे पाऊस पडला म्हणून एक्सक्यूज देऊन चालणार नाही, पावसातही वर्कआउट करावं लागेल. तर आणि ज्यावेळेस ग्राउंड व्यवस्थित भेटतं, थोडा जरी सरफेस भेटला तर तिथे ABC exercise वगैरे करा, थोडं स्ट्रायडिंग वगैरे करा आणि स्वतःला फिट ठेवा. तर आपण पुढील माहिती घेऊ पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, ऑल the best.